नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी मूग असतात आखे, त्याची डाळ बनवली जाते सालवाली. तर आपण त्याची आज डाळ बनवणार आहोत. खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण तेवढीच आहे मैत्रिणींनो. लहान मुलांना देऊ शकता, आपण पण कधीतरी आठवड्यातून एकदा दोनदा ही डाळ खाल्लीच गेली पाहिजे किंवा अख्खे मूग पण खाल्ले गेले पाहिजे. तर मस्त अशी पौष्टिक डाळ बनवणार आहोत आपण. तर मी कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन घेतल्या. एकदम मऊसूत मस्त अशी शिजवून घ्यायची कुकरला, त्याच्यामध्ये काही टाकायचं नाही, फक्त डाळ शिजवून घ्यायची. 4 ते 5 शिट्ट्या देऊन मी डाळ शिजवून घेतलेली आहे. नंतर इथे कढई ठेवलेली आहे, कढई तापून घ्यायची, तेल टाकलेले, तेल कडकडीत गरम करायचं सॉरी. त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, लसूण थोडासा जास्त घ्यायचा आपल्याला फोडणीसाठी. लसूण आपण जेव्हा फोडणीमध्ये वापरतो मैत्रीण तेव्हा लसूण ठेचून टाका किंवा एकदम बारीक चिरून टाकायचा लसूण. त्याने आपण कोणतेही ग्रेव्हीवालं बनवतो त्याला टेस्ट छान येते आणि खूप वेगळी लसणाची टेस्ट त्याच्यामध्ये ठेचून टाकल्यानंतर लागते. तर आता इथे मी जिरं, मोहरी आणि लसूण छान आपल्याला लसूण थोडासा तुम्ही बोलाल की ब्राऊन झाला पाहिजे, थोडासा जळालाही पाहिजे, थोडासा, खूप नाही. तर त्याचा खूप छान फोडणीमध्ये खमंग असा सुगंध येतो मैत्रिणींनो लसणाचा आणि आपण ठेचून पण टाकलेला आहे. तर मी कितपत तेलामध्ये तळलेला आहे लसूण तो बघा तुम्ही. तर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडीशी आपल्याला तिखट बनवायची, लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही वापरली तरी चालेल. आणि ही डाळ आहे ना गरम गरम भातासोबत आहे ना मैत्रिणींनो कसली मस्त एकदम भारी लागते, खूप छान लागते, मला खूप आवडते. माझी आठवड्यातून दोनदा ही डाळ नक्कीच असते. आता मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, कढीपत्ता पण टाकून घेतला आहे. मस्त अशी खमंग फोडणी तयार करायची, म्हणजे अगदी धुवा उठला पाहिजे फोडणीचा, अशी आपल्याला ही फोडणी तयार करायची आहे. आणि नंतर आपल्याला इथे थोडासा हिंग पण टाकून घ्यायचा आहे. हळद टाकलेली आहे मी, हळद खूप नाही वापरायची, थोडीशी बघा इथे जवळजवळ अर्धा चमचाच टाकलेली मी हळद टाकून घेतलेली आहे. डाळ आपली शिजून झालेली आहे, कुकर थंड झालेला आहे आणि लसणाचा कलर बघा किती मस्त असा झालेला आहे. खूप जाळायचा पण नाही, जाळायचा पण नाही मैत्रिणी, नाही तर एकदम जळकी फोडणी होईल. म्हणजे आपल्याला कळतो लसूण केवढा भाजलेला गेला आहे तोपर्यंतच भाजायचा फक्त. आणि हिंग टाकून घेतलेला आहे. इथे आपली खमंग अशी फोडणी फुल गॅसवरती खमंग फोडणी, जेव्हा आपण डाळ होतो तेव्हा गॅस फुल ठेवा मैत्रिणींनो. तर बघा इथे आपली फोडणी मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता मी याच्यामध्ये आपण कुकरची डाळ शिजवली ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि घोटून घ्या थोडीशी. तर बघा गॅस माझा फुल आहे, गॅस खराब झाला तरी चालेल पण खमंग फोडणी आपल्या डाळीला बसली पाहिजे. तर मी आता जी शिजवलेली डाळ होती ती टाकून घेतलेली आहे. तर आता मिक्स करायचं व्यवस्थित. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल, नुसती खायलाही डाळ छान लागते आणि भातासोबत खाल्ली तरी छान लागते. आता बोट्या म्हणजे गॅसवरती सगळं पडलेलं पुसून घेतलं मी. आणि तुम्हाला किती घट्ट पातळ हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आता पाणी टाकल्यानंतर कलर बघा किती छान आलेला आहे आणि जो लसूण आपण तेलामध्ये तळलेला नाही मैत्रिणी, तो खूप छान दिसतोय बघा. आता ही डाळ आपल्याला 2 ते 3 आपण शिजून तर घेतलेली, खमंग फोडणी दिलेली आहे, तरी ही डाळ 1-2 मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवरती छान अशी उकळून द्यायची. मस्त आपली फोडणी डाळ सगळं एकत्र असं झालं पाहिजे. आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅस पहिली फुल उकळी येऊन द्यायची एकदा आणि कमी गॅस ठेवायचा आणि छान अशी उकळून घ्यायची. गरम गरम भातासोबत तुम्ही लोणचं, पापड, कसलं मस्त जेवण होतं मैत्रिणी, नक्की करून बघा. खमंग फोडणीचं आहे, मुगाचं वरण बोलू शकता, डाळ बोलू शकता तुम्ही याला, तो मस्त लागते. करून बघा एकदा माझ्या पद्धतीने. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका प्लीज. आणि तुम्ही पण करून बघा, तुमची खमंग फोडणी कशी झाली तीही माझ्याबरोबर शेअर करायला मैत्रिणी प्लीज विसरू नका. खूप छान कलर दिसतो पण मोबाईलमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये एवढा दिसत नाही. कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ? Like, share, subscribe. Bye.